आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोपा येथील विद्यार्थी. आम्ही एक छोटी नाटिका सादर करणार आहोत. तिचे नाव वासाची किंमत.
कोल्हापूर जवळच्या अंबाराच्या आडवडी शिवानी राहायची. 8-9 वर्षांची शिवानी भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कोल्हापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे शिवानीही जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरता फिरता शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी राहिली. हलवाई पाहतच होता. ते गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मघापासून माझ्या मिठाईचा वास घेते त्याचे पैसे.
मिठाईचा तर वास येणारच ना.
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघणाऱ्यांची गर्दी जमली.
आई, चिल्लर आलेली पोटली मला दे.
कशाला?
ती एक गंमत आहे, तू पण चल. मिळाले पैसे.
कसले पैसे? कुठे मिळाले?
मिठाईच्या वासाची किंमत पैशांचा आवाजच ना, बरोबर की नाही?
बरोबर.
धन्यवाद.